नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी kantha topi कशी बनवायची हे डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. कंथा टोपीच्या डिटेल व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, परंतु काही ताईंना अजून समजलं नाही आहे, काहींना जमत नाही आहे, त्यासाठी मी एकदम डिटेलमध्ये आजचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एकदम डिटेलमध्ये सांगितलं आहे त्यामुळे व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे, पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता बघा. तुम्हाला डिटेलमध्ये समजेल की kantha topi आपण कशी शिवायची. आणि आज वेगळा शेप घेतलेला आहे मी कंथा टोपीचा, तो सुद्धा तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण kantha topi शिवायला सुरुवात करूया आणि kantha topi झाल्यानंतर kantha topi आणि मॅचिंग वस्त्र जे आहेत ते मी महाराजांना परिधान करून सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर महाराजांचा लुक कसा वाटतोय हे सुद्धा नक्की बघा तुम्ही. तर आता आपण kantha topi शिवायला सुरुवात करूया. चला तर
समर्थ महाराजांसाठी सुंदर अशी kantha topi आपण डिटेलमध्ये आज बघणार आहोत. तर डिटेलमध्ये कंथा टोपीची व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, पण बऱ्याच ताईंचे प्रश्न होते की आम्हाला अजून समजलं नाहीये, अजून जमत नाहीये, त्यासाठी परत एकदा डिटेलमध्ये मी kantha topi तुम्हाला दाखवत आहे. पण आज नवीन शेप मी घेणार आहे. जो नॉर्मल आपण शेपमध्ये kantha topi बनवत असतो त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळा शेप आज आपण घेणार आहोत आणि kantha topi बनवणार आहोत. तर kantha topi बनवण्यासाठी मी कापड घेतलेला आहे, कॅनव्हास घेतलेला आहे आणि अस्तर घेतलेला आहे, ते तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिल्यांदा मेजर टेपने माप जो घ्यायचा आहे तो व्यवस्थित समजून घ्या, त्याच्यानंतर आपण मग kantha topi शिवायला सुरुवात करूया. तर आता सगळ्यात पहिल्यांदा बघा, मी इथे एक पट्टी घेतलेली आहे आणि एक पेन घेतलेला आहे आणि मेजर टेप माझ्याकडे ऑलरेडी आहे. हे बघा, मेजर टेप सुद्धा मी घेतली आहे. आणि हा मेन कापड असणार आहे आपला कंथा टोपीचा जो का शिवणार आहोत त्याचा हा मेन कापड असणार आहे. तर याचे मी दोन तुकडे घेतलेले आहेत. तर हे तुकडे मी अंदाजे घेतलेले आहेत, तरी पण मी तुम्हाला याचा माप सांगते. हे हा साडेपाच इंच रुंद आहे आणि साडेचार इंच उंच आहे. बघा, असा हा साडेपाच इंच आहे आणि उंच जो आहे तो साडेचार इंच आहे. असे सेम मापाचे दोन मी तुकडे मेन कापडाचे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मी अस्तर घेतलेला आहे. अस्तर सुद्धा मी अंदाजे घेतलेला आहे, पण खरं तर अस्तरचा जो माप आहे तो आपल्या ह्या कापडाचा जो माप आहे तो सेमच लागणार आहे.
पण जेव्हा शिलाई मारताना तुम्हाला समजून जाईल की माप अस्तरचा घ्यायची काहीच गरज नाही, कारण जो एक्स्ट्रा उरलेला जो कापड आहे तो आपण कटिंग करून देत असतो. त्यासाठी मी अस्तर हा अंदाजे घेतलेला आहे आणि अस्तरचे दोन तुकडे मी करून घेते मध्यभागी. हे बघा, अंदाजे दोन तुकडे करून घेत आहे. तर अस्तर जेव्हा मी महाराजांसाठी मी याचा मॅचिंग असा शेला सुद्धा शिवलेला आहे, म्हणजे वस्त्र सुद्धा मी शिवलेले आहेत. त्याचा जो उरलेला अस्तरचा तुकडा होता तो मी डायरेक्ट घेतला, म्हणून मी तुम्हाला सांगते की मी अंदाजे अस्तर घेतलेला आहे. त्यानंतर हा जो कॅनव्हास पेपर आहे तो कॅनव्हास पेपर मी घेतलेला आहे. कॅनव्हास पेपरचा माप बघा तुम्ही, कॅनव्हास पेपर अकरा इंच लांब आहे, अकरा इंच लांब आहे आणि सहा इंच उंच आहे. हे बघा, सहा इंच उंच आहे आणि अकरा इंच लांब असा मी कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. तर आता आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे बघा, महाराजांचा जो डोका आहे त्या डोक्याचं जे माप आहे ते तुम्हाला गोलमध्ये मोजून घ्यायचं आहे. जर अकरा इंचाची महाराजांची मूर्ती असेल तर अकरा इंचाचा जो परफेक्ट माप असतो तो सहा पॉईंट दोन इंच असा माप येतो. माझ्याकडे महाराजांची जी मूर्ती आहे ती अकरा इंचाची मूर्ती आहे आणि त्याचा महाराजांच्या डोक्याचा जो माप आहे तो सहा पॉईंट दोन इंच आहे. तर कोणाची नऊ इंचाची असते, कोणाची आठ इंचाची असते, कोणाची सात इंचाची असे वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या असतात, म्हणजे वेगवेगळ्या उंचीच्या मूर्त्या असतात. तर तुम्हाला महाराजांच्या डोक्याचा जो घेर आहे, जिथे आपण टोपी किंवा फेटा जे पण काही महाराजांना परिधान करतो तिथला जो घेर आहे तो आपल्याला मेजर टेपने अशा प्रकारे मोजून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे महाराजांच्या डोक्याला मेजर टेप लावायची आणि असा मोजून घ्यायचा. जो माप येणार आहे तो आपला ॲक्च्युअल टोपीचा माप असणार आहे. तर अशाच प्रकारे मी महाराजांचा माप, महाराजांच्या डोक्याचा माप घेतला, तो सहा पॉईंट दोन इंच आहे. आता सहा पॉईंट दोन इंच बघा मेजर टेपवरती सहा नंतर येणाऱ्या दोन रेषा सहा पॉईंट दोन इंच. तर आता हा जो कॅनव्हास पेपर आहे तो कॅनव्हास पेपर मी तुम्हाला सांगितला अकरा इंच लांब आहे आणि सहा इंच उंच आहे, असा मी तुम्हाला कॅनव्हास पेपरचा माप सांगितला. तर आता ह्या कॅनव्हास पेपरला मध्यभागी फोल्ड मारून घ्यायचं. हे बघा, सिंगल एक फोल्ड मारून घ्यायचा, मध्यभागी एक फोल्ड मारून घेतला, व्यवस्थित असा फोल्ड मारलाय मी. आणि त्याच्यानंतर अजून एक आपल्याला फोल्ड मारायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे अजून एक फोल्ड, म्हणजे टोटल दोन वेळा फोल्ड झालाय आपला. पहिला फोल्ड नंतर हा दुसरा फोल्ड, असे मी दोन फोल्ड मारून घेतले. बघा कॅनव्हास पेपर नीट बघा, आता हा दुसरा फोल्ड आहे. दुसऱ्या फोल्डची ही बंद बाजू आहे आणि ही ओपन बाजू आहे. हे बघा, ही दुसऱ्या फोल्डची ही बंद बाजू आहे आणि ही ओपन बाजू आहे. तर बंद बाजूच्या साईडने आपल्याला माप घ्यायचं आहे. तर बघा सहा पॉईंट दोन इंच हा आपला टोपीचा घेर असणार आहे. टोटल रेडी जो घेर असणार आहे तो सहा पॉईंट दोन इंच आहे. तर त्याच्यावर त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच एक्स्ट्रा मार्जिन घ्यायचे आहे. तर सात पॉईंट दोन इंच, हे बघा इथे सात पॉईंट दोन इंचावरती मी इथे मेजर टेप फोल्ड करते. सात पॉईंट दोन इंच, सात पॉईंट दोन इंचावरती मेजर टेप फोल्ड केली. त्याच्यानंतर अजून एक फोल्ड मारलं म्हणजे सात पॉईंट दोन इंचाचो सात पॉईंट दोन इंचाचा जो चौथा भाग आहे तो आपल्याला इथे मिळणार आहे. हे बघा सात पॉईंट दोन इंचावरती मी दोन वेळा फोल्ड करून घेतलंय. इथून जिथे बंद बाजू आहे तिथून आपल्याला हा माप ठेवायचा आहे आणि टिक मार्क करून घ्यायचे आहे. बघा माझ्याकडे पेन आहे, त्या पेनाने मी टिक मार्क करून घेते. हे बघा अशा प्रकारे तुम्हाला दिसत असेल इथं मी टिक मार्क केलेली आहे. हे बघा सहा पॉईंट दोन इंच आपला ऍक्च्युअल जो माप आहे, रेडी माप असणार आहे, त्याच्यामध्ये आपण एक इंच एक्स्ट्रा घेतला आणि एक इंचावरती एक इंच एक्स्ट्रा घेऊन सात पॉईंट दोन इंच आपण माप घेतला आणि सात पॉईंट दोन इंचाचा हा चौथा भाग आहे. तर चौथा भाग बघा किती येतोय, दीड एक दीड दीड नंतरला दुसरी रेष. हे बघा दीड इंच इथं आहे, त्याच्यानंतरची येणारी ही दुसरी रेष हा सात पॉईंट दोन इंचाचा चौथा भाग येतोय. तर त्याच्यावरती मी टिक मार्क करून घेतलं. तर आता आपल्या टोपीची जी उंची आहे ती उंची बघा चार इंच वरती घ्यायची आपल्याला. चार इंचावरती वरती टिक मार्क करून घेतलं, चार इंचावरती टिक मार्क करून घेतलंय. त्याच्यानंतर मध्य आपल्याला काढायचं आहे दोन इंच. हे बघा दोन इंच मध्यभागी ठेवलेला आहे. इकडे आपण टिक मार्क करून घेतलं, नंतरला वरती आपण चार इंचावरती टिक मार्क करून घेतलं आणि मध्ये जे आहे ते दोन इंचावरती म्हणजे चार इंचाचा मध्यभाग दोन इंचावरती आपण टिक मार्क करून घेतलं. आता याच्या पुढे आपल्याला अडीच इंचावरती टिक मार्क करून घ्यायचं आहे. हे बघा अडीच इंचावरती जिथे आपण मध्य काढलाय दोन इंच त्याच्या पुढे अडीच इंचावरती आपल्याला टिक मार्क करून घ्यायचं आहे. आता पट्टीने मी रेष ओढते म्हणजे तुम्हाला समजेल. हे बघा अडीच इंचावरती टिक मार्क करून घेतलेला आहे अशा प्रकारे. म्हणजे हा जी उंची आहे त्याचा मध्य काढला आणि मध्यावरून पुढे अडीच इंच घेतलं. तर आता आपल्याला त्रिकोण शेपमध्ये म्हणजे हे बघा अशा प्रकारे त्रिकोण शेपमध्ये kantha topi आपल्याला बनवायची आहे. तर खालून जिथून आपण माप घेतलाय तिथला जो टोक आहे तो वरच्या मध्याच्या टोकाला मी मिळवते. हे बघा, आणि हा जो टोक आहे तो आपल्याला वरती जिथे चार इंचावरती जो टोक आपण घेतलाय तिथे आपल्याला मिळवायचा आहे. हे बघा अशा प्रकारे.
असा आपली अशी ही टोपीचा जो शेप आहे तो असा त्रिकोणमध्ये आपल्याला येणार आहे. इथे जो खालून मी वरती रेष मध्याला जोडला आणि मध्यापासून जी उंची आहे त्या उंचीला जोडलेली आहे. अशा प्रकारे आपला हा कॅनव्हास वरती माप घेऊन झालेला आहे. याची आता आपल्याला कटिंग करायची आहे. बघा, जिथे मी रेष ओढले तिथून कटिंग मारते. हे बघा, कैचीने मी कटिंग मारून घेतलं. उरलेला जो कॅनव्हास आहे तो मी साईडला ठेवून देते आणि ही अशा प्रकारे आपली टोपी महाराजांची तयार होणार आहे. म्हणजे असा शेप हा टोपीचा असणार आहे. तर आता आपल्याला पुढे काय करायचं आहे, कॅनव्हास आपला कटिंग करून झालेला आहे. मेन कापड जो आहे तो सुद्धा आपला तुकडे आपण घेतलेले आहेत आणि अस्तर सुद्धा आपण घेतलेले आहेत. हे बघा, तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचा, हा जो अस्तर आहे, हे बघा हा अस्तर आहे, अस्तरचे दोन तुकडे समोरासमोर आपल्याला ठेवायचे, अशा प्रकारे ठेवायचे, समोरासमोर ठेवायचे आणि हे जे मेन तुकडे आहेत ते, तर सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करायचं, हे जे मेन जो कापड आहे तो खाली ठेवायचा आपल्याला, ठीक आहे. हे बघा, मेन जो कापड आहे तो आपल्याला अशा प्रकारे ठेवायचा आहे. म्हणजे जी हे बघा साडेपाच इंचाची जी बाजू आहे ती खालच्या साईडला ठेवायची. हे बघा, साडेपाच इंचाची जी बाजू आहे ती खालच्या साईडला ठेवायची, रुंद बाजू जी आहे ती खालच्या साईडला ठेवायची आणि साडेचार इंचाची बाजू आहे ती साईडला समोरासमोर हे टोक असे जुळले पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला हा जो अस्तर आहे तो आपल्याला असा ठेवून घ्यायचा आहे. हे बघा, अस्तरचा मी अर्धा भाग कटिंग करून देते म्हणजे तुम्हाला समजायला इझी जाईल. अस्तरचा मी अर्धा भाग जो होता तो कटिंग करून दिला. तर मेन कापड जो आहे तो सरळ बाजूने वरच्या साईडला ठेवलेला आहे. बघा, सरळ बाजू जी आहे ती वरच्या साईडला आहे, इकडे पण सेम सरळ बाजू जी आहे ती वरच्या साईडला आहे. त्याच्यानंतर अस्तर जो आहे तो आपल्याला असा ठेवून घ्यायचा आहे वरती, याच्यावरती पण आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर जो कॅनव्हास पेपर जो आपण कटिंग करून घेतलाय तो आपल्याला ठेवायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे कॅनव्हास पेपर जो आपण घेतलाय तो पण याच्यावरती आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. कळालं तुम्हाला? मेन कापड जो आहे तो सरळ दिशेने वरच्या बाजूला ठेवलेला आहे, त्यानंतर त्याच्यावरती अस्तर ठेवलेला आहे आणि त्यानंतर कॅनव्हास ठेवलेला आहे. दोन सेम पॅच आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. तर आता याच्यानंतर आपण शिलाई मारणार आहोत. तर शिलाई कशी मारायची बघून घ्या. हे बघा, कॅनव्हास पेपर जो आहे तो व्यवस्थित ठेवून घ्यायचा आणि ह्या वरचा टोक जो आहे त्या टोकापेक्षा जरा जास्त जो कापड आहे कॅनव्हासच्या टोकापेक्षा कापड जरा जास्त वरती असला पाहिजे आणि अशा प्रकारे व्यवस्थित सेट करून घ्यायचं कॅनव्हास. आणि खालची जी बाजू आहे म्हणजे जी ही सरळ बाजू आहे त्याच्यावरती आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही पॅचला एक शिलाई मारून घ्यायची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी शिलाई मारून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा शिलाई मारून झालेली आहे. कॅनव्हास पकडून जी शिलाई आहे ती मारून झालेली आहे. दोन्ही पॅचला मी शिलाई मारून घेतली आहे. तर याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे, खालच्या साईडला जर का एक्स्ट्रा थोडासा कापड असेल तर तो आपल्याला कटिंग करून द्यायचा आहे. बघा मी कटिंग करून टाकते. एक्स्ट्रा जो अस्तरचा जे काही कापड असेल तर तो कटिंग करून द्यायचा आहे. दोन्ही पॅचला सेम मी कटिंग मारत आहे. बघा कटिंग मारून आपली झालेली आहे. याच्यानंतर हा जो मेन कापड आहे जो मेन कापड आहे तो आपल्याला कॅनव्हासच्या वरच्या साईडला घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे कॅनव्हासच्या वरच्या साईडला घ्यायचा आहे आणि याच्यावरती आपल्याला एक दाब शिलाई द्यायची आहे. सेम दुसऱ्या पॅचला आपल्याला करायचा आहे. हा जो कापड आहे तो कॅनव्हासच्या दिशेने वरच्या साईडला फिरवून घ्यायचा आणि जो खाली जो आहे तिथे आपल्याला एक दाब शिलाई द्यायची आहे. तर आता मी ही दाब शिलाई देते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा दाब शिलाई देऊन आपली झालेली आहे. मागच्या साईडने पण बघू शकता शिलाई इथे मारलेली आहे आणि सेम या पॅचला सुद्धा मारलेली आहे. तर याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे, तर जो आतमध्ये जो कॅनव्हासचा शेप दिसतोय, जो अस्तरमधून आपल्याला कॅनव्हासचा शेप दिसतोय त्या शेपवरती बरोबर आपल्याला अशी त्रिकोणमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे. त्यासाठी मध्यभागी सपोर्टला आपण एक टाचणी पिन लावून घ्यायची आणि मग व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. तर बघा इकडे मी टाचणी पिन मारली आहे. त्याच्यानंतर इकडे जेव्हा मी या पॅचला जेव्हा शिलाई मारणार तेव्हा परत एकदा ह्याला पण टाचणी लावणार आणि शिलाई मारून घेणार. तर सेम असं कॉर्नर धरून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचा जो उरलेला जो कापड आहे तो आपल्याला कटिंग करून द्यायचा आहे. तर सेम ही प्रोसेस मी करते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा सुंदर असे आपले दोन्ही साईडचे जे पॅच आहेत ते तयार झालेले आहेत. व्यवस्थित असा शेपमध्ये त्रिकोण शेपमध्ये शिलाई मारून त्याला साईडचा जो उरलेला कापड आहे तो कटिंग करून घेतलाय, तुम्ही बघू शकता. आणि खूप छान अशी फिनिशिंग आहे. तर याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे, ते सुंदर अशी मी लेस घेतलेली आहे. बघा ही सुंदर अशी लेस आहे. ही लेस जी आहे ती मी याला खालच्या साईडने अशी लावून घेणार आहे. बघा अशा प्रकारे खालची जी बाजू आहे त्याला मी अशी लावून घेणार आहे. सेम या साईडला सुद्धा लावून घेणार आहे. तर ही मी लेस लावून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
तर बघा सुंदर अशी लेस आपली लावून झालेली आहे, दोन्ही पॅचला लेस लावलेली आहे. याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर बघा याच्यानंतर हे जे पॅच आहेत ते समोरासमोर ठेवायचे आहेत, म्हणजे जी सरळ बाजू आहे ती आतल्या साईडला ठेवायची आणि हे पॅच जे आहेत ते एकमेकांवरती ठेवून द्यायचे. आणि याच्या पुढे जी साईडने जे आपण कॉर्नर घेतलेले आहेत त्या कॉर्नरवरून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर शिलाई मारून घेते आणि त्याच्यानंतर प्रॉपर फिटिंग कशी करायची हे पुढे दाखवते. तर बघा आपली जी कॉर्नरला जी साईडने शिलाई मारायची होती ती मारून झालेली आहे. याच्यानंतर आपण फिटिंग करणार आहोत. तर फिटिंग कशी करायची आहे ती बघा. सगळ्यात पहिल्यांदा ह्या जो हा जो घेर आहे या घेरचा जो आपल्याला पहिल्यांदा मध्य काढून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आणि त्यानंतर ह्याला खडूने मार्क करून घ्यायचं मध्यावरती. मध्यावरती मी मार्क करून घेते. ते बघा हा जो आहे त्या टोपीचा मध्य आहे. तर मध्याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे तर बघा सहा पॉईंट दोन इंच हा आपला मेन माप होता. सहा पॉईंट दोन इंचावरती मी ही पट्टी फोल्ड मारली आहे, बघू शकता सहा पॉईंट दोन इंचावरती ही पट्टी फोल्ड मारली आहे. त्याच्यानंतर परत एकदा आपल्याला सेम फोल्ड मारायचा आहे, म्हणजे सहा पॉईंट दोन इंचा जो चौथा भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर बघा चौथा भाग आपल्याला इथून पुढे इथे ठेवायचा आहे. हे बघा मी टिक मार्क करून घेते, चौथ्या भागावरती मी टिक करून घेतलं. त्यानंतर इकडे माग मध्यापासून मागच्या साईडला पण आपल्याला चौथ्या भागावरती टिक मार्क करून घ्यायचा आहे. हे बघा तीन टिक मार्क करून घेतलं. मध्यापासून चौथा भाग जो सहा पॉईंट दोन इंचाचा आहे किती येतोय बघा, सहा पॉईंट दोन इंचाचा जो चौथा भाग आहे तो दीड नंतर जी येणारी रेष आहे त्याच्यामध्ये, म्हणजे दीड नंतर येणारी जी रेष आहे त्याच्या मध्यभागी, म्हणजे दोन रेषांच्या मध्यभागी हा आपला सहा पॉईंट दोन इंचाचा चौथा भाग येत आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला पुढे काय करायचं आहे, जी टोपीची जी उंची आहे ती आपल्याला घ्यायची आहे. बघा टोपीची जी उंची आहे ती मी तीन इंच घेत आहे. तीन इंचावरती मी टिक मार्क करत आहे. हे बघा तीन इंचाचा मध्य किती आहे तर दीड इंच, दीड इंचावरती पण मी टिक मार्क करून घेते आहे. आणि जो दीड इंचावरती जिथे मी टिक मार्क करून घेतलं तिथे आपल्याला सव्वा दोन इंचावरती टिक मार्क करून घ्यायचं आहे. बघा सव्वा दोन इंचावरती आपल्याला टिक मार्क करून घ्यायचं आहे. सेम या साईडला पण आपल्याला सव्वा दोन इंचावरती टिक मार्क करून घ्यायचं आहे. बघा सव्वा दोन इंचावरती टिक मार्क करून घेतलं. पट्टीच्या साहाय्याने मी इथे रेष मारते म्हणजे तुम्हाला समजून येईल. हे बघा अशा प्रकारे सव्वा दोन इंच इकडे घेतलं होतं, सव्वा दोन इंच इकडे घेतलं होतं आणि मी ही रेष सरळ मारून घेतली. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर जे हे टोक आहेत ते आपल्याला मिळवायचे आहे. जसं आपण कॅनव्हासवरती केलं होतं सेम तसंच करायचं आहे, पण टोपीची जी साई साईड आहे तिथे आपल्याला करायचं आहे आता. ठीक आहे, तर आता मी उंचीपासून पण जुळवून घेतलं, या उंचीपासून पण इकडचा जो सव्वा दोन इंचावरचा जो टिकमार्क होता तिथे पण जुळवून घेतलं आणि त्यानंतर खाली जो आपण माप घेतला तिथे पण रेष मारून घेते. हे बघा, अशा प्रकारे हा आतला भाग जो आहे तो त्रिकोण आपला तयार झालेला आहे. सेम या त्रिकोणावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. त्रिकोणावरती शिलाई मारून घ्यायची, लॉकमध्ये शिलाई मारून घ्यायची आपल्याला आणि अजून एक्स्ट्रा साईडने पण एक शिलाई मारून घ्यायची आणि जो उरलेला जो एक्स्ट्रा काही कापड असेल तर तो आपल्याला कटिंग करून द्यायचा आहे. तर आता मी सेम प्रोसेस करते, शिलाई मारून घेते. तर बघा, शिलाई आपली मारून झालेली आहे आणि जो एक्स्ट्राचा जो राहिलेला भाग साईडचा जो कापड आहे तो मी कटिंग करून देत आहे कैचीने, बघू शकता. हे बघा, साईडचा जो कापड होता तो मी कटिंग करून दिलाय. त्यानंतर आता आपल्याला इथे जे कॉर्नर आहे त्याच्यावरती आपल्याला कट मारून घ्यायचा आहे, हलके कट मारून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला कट मारून घ्यायचे आहेत. सेम या साईडने सुद्धा आपल्याला कट मारून घ्यायचे आहे. हे बघा, कट मारून घेतल्याच्या नंतरला आपली जी टोपी आहे ती रेडी झालेली आहे. तर आपल्याला आता सरळ करून घ्यायची आहे. बघा, मी टोपी सरळ करते. याचे जे कॉर्नर आहेत, जे तीन कॉर्नर आहेत ते आपल्याला बाहेर काढायचे आहेत, व्यवस्थित असे आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहेत. तर इथे मी स्क्रू ड्रायव्हरचा वापर करते आणि हे जे कॉर्नर आहेत ते मी बाहेर काढून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपली कंता टोपी जी आहे ती महाराजांसाठी तयार झालेली आहे. आणि या कंता टोपीवरती मॅचिंग असे मी वस्त्र सुद्धा महाराजांसाठी बनवलेले आहेत. तर हे बघा, हे वस्त्र मी महाराजांसाठी आधीच बनवून ठेवले होते आणि सुंदर असे वस्त्र मी महाराजांना परिधान करून सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे आणि ही कंता टोपी सुद्धा मी महाराजांना तुम्हाला परिधान करून दाखवणार आहे.
तर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल आणि ही kantha topi मी कसं सांगितलं हे तुम्हाला समजलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन प्रकारचे वस्त्र मी महाराजांसाठी शिवत असते आणि तुमच्यासोबत पण शेअर करत असते, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि भेटूया आता पुढच्या नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये नवीन वस्त्रासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि महाराजांचा फायनल लुक जो आहे वस्त्रासोबतचा तो पाहायला विसरू नका आणि महाराजांचा लुक कसा वाटला हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर श्री स्वामी समर्थ.